हाय हॅलो नमस्कार, मी काजल पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात झालेली आहे आणि हे सकाळीच गेलेले आहेत आणि रुद्र मागं अजून झोपलेला आहे बघा. तर रुद्र अजून झोपला आहे, मला मीच उठले सगळ्यात आधी. आता मला आज खूपच जास्त लवकर उठावं लागलं आहे, कारण मला आज सगळं स्वतःला करायचं आहे, रुद्राला सोडायचं आहे स्कूलपर्यंत आणि स्कूल त्याची एक किलोमीटर असेल, पण रिक्षाने जावं लागतं तो सोबत असेल तर, कारण मग तो चालत चालेल पण मीच नाही चालवत, कारण मग त्याला शाळेत पण लय थकल्यासारखं होतं, म्हणून मग म्हटलं रिक्षानेच जाते मी. तर आता सकाळपासूनच आजचं माझं रुटीन दाखवणार. आज आहे बुधवार आणि बुधवारचं रुटीन बघा आता माझं कसं असतं. तर आता सुरुवातच झाली. सगळ्यात पहिलं तर मला आता म्हणजे पाणी गरम करायला ठेवायचं आहे आणि तिथं पुढं मग रुद्राला उठवायचं आहे. तर बघूया, तुम्ही सुद्धा बघा माझं सकाळचं कसं रुटीन असतं ते. तर बघा इथं चहा ठेवला आहे आणि इथं पाणी पण गरम करून घेतलं आहे. तर ह्या पातेल्यामध्ये पाणी आमचं गरम असतं. आता त्याच्यामध्ये रुद्राच्या पप्पाने आधीच पाणी गरम करून घेतलं आणि आज मला हे सगळी तेलकट झालेली भांडी आहेत ना, ही पण आज साफ करायची आहेत, कारण उद्यापासून आता गुरुवार सुरू होत आहेत, तर सगळं नवीन सगळं नवीन असावं म्हणून सगळी भांडी धुणार आहे. तर ते पण मी सांगणारच आहे. तर चला.
तर रुद्रा झोपलेलाच आहे. रा कारण असं झालं आहे की रात्री त्याला मच्छर चावत होते आणि मग त्याची झोपच नाही पूर्ण झाली, सारखं जाग येत होती त्याला. त्यामुळं आज आज काय उठणार नाही आणि त्यात आज आम्हाला लवकर उठायचं आहे. रोज आठला उठतो, त्यामुळं आज साडेसातच्या आधीच उठावं लागत होतं. तर इकडून हलवला की त्या अंगावर जाऊन झोपत होता आणि तिकडून उठ म्हटलं की इकडे तोंड करायचा आणि इकडे झोपायचा. तर मला एकदम गोड गोड बोलून उठवावं लागतं, नाहीतर उठल्या उठल्या तो रडत उठला ना मग मला अजिबात आवडत नाही. त्यामुळं मग हसत कसं होईल उठेल याकडे माझं लक्ष असतं. तर रोज तर तोच माझ्या आधी उठतो आणि मग मला उठवतो, पण आज माझा नंबर आहे त्याला उठवायचा, कारण आज तो त्याची झोप न झाल्यामुळे पांघरून घेत नाही, त्यामुळे त्याला मच्छर एखादा जरी चावला तरी त्याची झोप मोड होते आणि पुन्हा तिथनं पुढे अर्धा एक तास त्याला पुन्हा झोप लागायला लागतो. मग अशा त्याचा खूप हाल होतात खरं तर. आणि त्याला पांघरून घे म्हणलं ना की नको पांघरून, इतकी गरमी आहे त्याच्या अंगात की बस. तर आता याला उचलून नेल्याशिवाय मला पर्याय नव्हता. उठवला आणि उचलून सोफ्यावर बसवला आणि गादी उचलून त्या घरात नेऊन ठेवली आणि टॉयज आता भरते.
तर सतत सगळे छोटी छोटी कामं नाही शूट करतायत. आता ह्याच्यामध्ये गादी नेऊन ठेवणं हे असली छोटी छोटी कामं नाही शूट करतायत, कारण होतच नाही. एकटा माणूस काय काय करणार, सगळंच करावं लागतं आणि सगळं जिथल्या तिथं ठेवावं लागतं. तर रुद्रला पण ब्रश दिला करायला, मस्त दात घासतो आता. आणि मी आधीच उठल्या उठल्या ब्रश केला होता, त्याचाच राहिला, कारण त्याला थोडं म्हटलं लेट उठवावं म्हणून त्याला थोडं उशिरा उठवलं. तर आता आम्ही तर चहा टोस्ट खातोय. तर पहिल्यांदा माझे बघा कसा कॉपी करतो आणि हसतोय बघा कसं, मी जसं करेल तसं. कारण काय माहिती आहे, जो टोस्टचा कागद आहे ना तो त्याने पिठाच्या डब्यात बुडवला, खेळला त्याच्यासोबत आहे, म्हणून ते पिठानं पांढरा झाला. आणि मग मी हाताने झाडत होती, तर माझ्यासारखं कॉपी करून माझी नक्कल करून हसत होता. तर आता टोस्ट खाऊन होता, तर पाणीसुद्धा एकदम कडक तापलेलं आहे. तर आमच्या दोघांसाठी आहे हे पाणी.
तर आता रुद्र दूध पितोय बघा. तोपर्यंत आता मी माझं बाकीचं हे वेळ आहे अजून पाच दहा मिनटं, तर मी सोफ्याचं कवर चेंज करते आणि मग झाडू झाला तर झाला बघते, ट्राय करते झाडू करण्याचा, कारण मग आल्यानंतर झाडू मारणं होत नाही आहे. सो आत्ताच तो होईल त्याकडे माझं लक्ष आहे. तर आधी बॅग वगैरे भरून ठेवायची आणि मग त्याला नंतर दूध पिऊन झालं की कपडे घालायचे. तर दुधाचं करतो काय, आधी कपडे घातले ना स्कूलचा युनिफॉर्म की मग असं करतो की तो दूध त्याच्यावरती सांडतो आणि मग पुन्हा ते चेंज करावे लागतात आणि इस्त्री केलेला असतो नसतो, त्यामुळे मग खूप प्रॉब्लेम येतो म्हणूनसाठी असं. तर चला आता पटकन जेवढं होतं तेवढं मी आवरते.
तर बघा तयार होऊन इथं गडी आमचा तयारच आहे, बसलाय कार्टून बघत. आणि सोबत मी बॅग, टिफिन बॅग सगळं रेडी पण करून ठेवलं आहे. आता स्कूलला जायला निघायचं आहे.
आमचं आता आवरलं, चाललो. तर थोडी थोडीशी थंडी इकडे यायला लागली, एवढी थंडी नाही आहे, थोडी नॉर्मल है ना ऋतू. फुलं पण घेतलेत. कुणासाठी घेतलेत फुलं?
टीचर.
टीचरसाठी रोज घेऊन जातो नीट नियमाने न चुकता, आणि टीचरला पण लय आवडतंय. तर शाळेत मी चालली का रुद्र समजत नाही, माझ्याकडे बाट बॉटल बॅग सगळं माझ्याकडे है ना. तर मी आली, त्याला वाटलं काकी कशी नाही म्हणजे माझी फ्रेंड, त्याच्या त्यांच्यासोबतच जातो तो रोज डेली. पण आता त्या गावाला चालले तर मला हा आठवडा मला सोडायचा आणायचा आहे, दोन्ही कामं माझ्याकडे आहेत है ना रुद्दू. चल, नशीब असलं तर रिक्षा मिळेल, नाही तर का शाळा नाही आज तुला. हम्म चल. तरी पिंपळाचं झाड आहे तिथे बघा स्वामी समर्थांचा फोटो दिसतोय. <laughs> चला.
तर सव्वा नऊ वाजलेत आणि रस्त्यावर एक सुद्धा गाडी नाही बघा.
तर आले एकदाचे रुद्रला सोडून, सोडून आले म्हणजे
त्याला जाताना मला पटकन रिक्षाच मिळाली नाही, पण ठीक आहे, त्या आम्ही टाईमला पोहोचलो. साडेनऊला त्याचं स्कूल भरतं आणि साडेनऊला मी घरी आहे. तर रिक्षावाल्याला पैसे द्यायचा खर्च मला लय कंटाळा येतो बरं का, पण हेच खवळतात, म्हणतात काय एवढं चालत जात बसते, जात जा रिक्षाने दहा वीस रुपयेसाठी कशाला. पण दहा वीस रुपयेसुद्धा किती वाटतात यार, लय वाटतेत. असं वाटतं दहा रु दहा वीस रुपये उगाच रिक्षाला द्यायचं, खूप जीवावर येतं, देऊ वाटत नाही. पण ते खवळतात, म्हणतात की तू म्हणजे नको जाऊ चालत. तर मी एकटी जाताना एक राऊंड तरी मी चालत जाते, पण येताना सकाळी सोडून येताना मग दोन्ही टाईमला रिक्षाने. आता जाताना पण त्याला रिक्षाने सोडलं आणि येताना बी रिक्षाने आले मी, कारण मला घरी येऊन बाकीचं आवरायचं असतं, देवपूजा हे सगळं बाकी असतं. मग ते कसं तिथं चालत यायचं म्हणलं तर पंधरा मिनटं जातील, रिक्षाने दोन तीन मिनटात पोचतोय. मग मी टाईम रस्ता कट करायचं बघत असते. तर आता आले घरी, तर सगळ्यात आधी थोडं देव देवपूजा करणार आहे आणि त्याच्यानंतर मग थोडासा नाश्ता करते. आणि आता उद्या मार्गशीर्ष चा पहिला गुरुवार आहे, तर आज जरा क्लिनिंग पण करायचे, सगळंच क्लीन करावं लागेल. कसं आपल्या आता महिनाभर देवी म्हणतात पृथ्वीवर अवतरतात, तर आपलं सगळं साफ स्वच्छ ठेवायचं, एवढं म्हणजे मनापासून करतोय तर अगदी मनापासूनच करायचं. तर चला सगळ्यात पहिला तर मी देवपूजा करते. तर आता बऱ्यापैकी माझी कामं झाली, जेवणसुद्धा रेडी आहे, डाळ भात केला आहे, कारण सकाळी चपाती पराठा केलता, चपातीचं पीठ मळून मग दोन दोनदा ते मला नाही खाऊ पण वाटत नाही, रुद्र पण मग जास्त खात नाही, तर म्हणून मग डाळ भात केला आणि सगळी कामं आवरले आहेत बघा, सगळं साफसफाई. आता ती राडा आमचा नेहमीचाच आहे, सायकल्या कुठे नेऊन फेकायच्या, गॅलरी जरी ठेवल्या तर माघारी घेऊन येतो खेळत बसतो, त्यामुळे मग त्याच्या नादालाच लागत नाही, तिथं तिथंच ठेवते. तर बऱ्यापैकी सगळं आवडलंय. तरी माझं एक सोपं काम असतं ते म्हणजे माझं बाथरूम वगैरे ते ह्यांनी साफ करतात, ते मला नाही करावं लागत, ते काम ते करतात, कारण त्यांची आंघोळ सगळ्यात शेवटी असते. आम्ही दोघंच पहिल्यांदा आंघोळ करतो आणि ते शेवटी करतात, किंवा संध्याकाळी आल्यानंतर ते त्यांना जमल तसं करतात, त्यांना करू वाटलं तर करतात, नाही तर मलाच करावं लागतं, असं काही नाही. तर आता मी चालले रुद्राला घे घेऊन येते स्कूलमधून. चला, तर ते दिसतंय ते क्रिसमस ट्री बघा, तर ते पुढचे आहेत ना ते ख्रिश्चन आहेत, त्यामुळे त्यांचं ते ट्री आहे. रुद्र संध्याकाळी आला की म्हणजे स्कूलमधून आला की लगेच त्याचं चाललं, आणि संध्याकाळी जर लाईट लागली ना मग त्याला लयच आनंद होतो, सारखा जाऊन बघत असतो, मम्मा ह्यांच्या घरी क्रिसमस आला, ह्यांच्या घरी क्रिसमस आला. तर आत्ता वाजलेत करेक्ट सव्वा बारा आणि मला पंधरा मिनटात, पंधरा मिनटं नाही लागत, बारा तेरा मिनटं लागतात, पण चालत जावं लागतं ना, त्यामुळे मग मी थोडंसं लवकर पंधरा मिनटं आधी निघते, म्हणजे स्लो. एक दिवशी मला उशीर झाला होता, दहा मिनटं लेट झालं होतं, दहा मिनटात गेले तर माझे पाय दुखायला लागले, पळतच गेले, तर पळत पळतच जावं लागलं होतं त्या दिवशी मला, त्यामुळे मग थोडं आधीच. तर चला आता आणते त्याला.
माली दोनच सातमध्ये मिळला.
सात मध्ये?
हाँ.
बाप रे, फिर तो तुम स्मार्ट ही बच्चे बन गए.
दोनों.
और और क्या मिल गया?
हाँ?
और क्या मिल गया है?
कॉपी को कलर करने को.
और ये मैंने क्या दे दिया आपको?
कैंडी.
कॅन्डी है.
हाँ.
हम लोग तो उसको म्हातारीची केस बोलायचो आम्ही त्याला.
आ?
आम्ही याला म्हातारीची केस बोलायचो. तू तर कॅन्डी बोलाय शिकलास की. मम्मापेक्षा पण स्मार्ट निघलास ना. <laughs>
म्हातारीची कॅन्डी आहे.
हा, याला आम्ही म्हातारीची केस म्हणतो.
मग ह्याला इंग्लिशमध्ये आपण कॅन्डी बोलायचं.
इंग्लिशमध्ये कॅन्डी बोलायचं का?
हा.
ओके, चलो अभी रिक्षाची वाट बघा. हा, रिक्षा आला की आपण जाऊ.
अरे क्या आला है वाला?
कुठं आहे रिक्षा? आला आला. कॅन्डी फाडून देऊ.
हा. तुला एक देतो.
टिफिन संपवला?
आ?
टिफिन खरं बोलायचं.
घे.
Thank you. मला पण शेअर करतो ना रुद्र? तर तुमचं किती पण वय असू द्या, पण हे आवडणार नाही असं होणारच नाही. आता मी तर याची मम्मा आहे, पण याच्यापेक्षा जास्त मीच खाते असल्या गोष्टी बरं का, खरं सांगते. तर रुद्राला सलाडमध्ये ज्या पण वेळी मी हे गाजर देते ना त्यावेळी तो खात नाही, त्याला आवडतच नाही गाजर. तरी पण मी आज दिलं होतं. आणि पराठा रोलमध्ये एक खाल्लेला, एक ठेवलेला आहे. का रे असं का केलं? हा अर्धा खाल्ला आहे. हा का ठेवलास? आवडलं नाही का? का कसं आवडलं नाही?
अरे अरे छीला दे ना.
शिरा देऊ होय. रोज रोज याला कुठून शिरा देवा? रोज रोज शिरा खाऊन न तर याला रोजच शिरा आवडतो. किती बंद शिरा खात राहतो तो, त्याला लय आवडतो शिरा. त्यात पण मी थोडं वेगळ्या पद्धतीने करते. नॉर्मल लोक करतात तसा नाही करत, पाण्यामध्ये दुधात करून देते, त्यामुळे चांगला लागतो मग, है ना. मला दे ना थोडं बुड्डीचे बाल.
तुझे
हे सेम म्हातारीच्या केसासारखं दिसतंय, सेम म्हातारीची केस आहे ना बाबा. आ आ आ. कल भी मिलेगा, कल भी स्कूल के बाहर आएगा तो मैं ही ले लूँगी. मैं किसी से शेयर नहीं करूँगी, मैं अब खुद खाऊंगी.
दिलं ना तुला आता?
कधी दिलं?
आ?
युलूस ते ब्ल्यू दिलं तर पिंक वालं कुठं दिलंय तेव्हा? पिंक पण दे ना. कसं ब्लॅकमेल करते.
घे.
आहा, पिंक पण मिळतं. सेम म्हातारीची केस यार.
तू पण दे, तू दे मला उद्या.
हो, उद्या मी तुला शेअर करते ना. कुणा कणाकाच्यात अशी भांडणं असते ती लगेच कमेंट करून सांगा.
तू मला उद्या कॅन्डी दे.
हो हो, त्याने एखादी गोष्ट शेअर केली म्हणजे आपण सुद्धा त्याला एक गोष्ट शेअर केलीच पाहिजे, फिक्स ठरलेलं आहे बरं का.
तर आता झाले संध्याकाळ आणि आम्हाला जायचं आहे मार्केटला, कारण उद्या मार्गशीर्ष गुर गुरुवार पहिला आहे. त्यामुळं मग पूजेचं सामान, मला काही मूर्त्या, फोटो खरेदी करायचं होतं किंवा जे काही लागतं सामान, फुलं फळं ते सगळं घ्यायचं होतं. तर आज आहे बुधवार मार्केट, बुधवारचा बाजार असतो, पण आम्ही मेन मार्केटला चाललो आहे. फुलं वगैरे जिकडे भेटतात तिकडे. आणि त्यानंतर येता येता तेल आमचं संपत आलेलं, मग तेल घेऊया म्हटलं. तर तेल सोडून बाकी सगळं घ्यायचं चाललं आहे रुद्राचं, हे घेऊ का ते घेऊ, सगळंच भरतो. पण ज्यावेळी काउंटरला जातो त्यावेळेस मी ते सगळं काढून साईडला ठेवते आणि घरी आल्यानंतर मी बघतो, मी जे सगळं घेतलेलं मामा कुठं गेलं गं विचारत राहतो. तर मी त्याला फसवण्यामधील एक पटाईत आहे. तर आता मला इथं भांडी ते तेलकट होती ना ते धुवायचे, जेवण वगैरे अजून बनवायचं बाकी आहे. तर सगळ्यात आधी मी मोठं पातेलं पाणी ठेवले, कारण माझी जास्त भांडे आहेत. आणि त्याच्यामध्ये निरमा टाकायचा, आपला जो असेल डिटर्जंट तो दोन तीन चमचे, त्याच्यामध्ये दोन तीन चमचे मीठ टाकायचं आणि एक लिंबाची फोड पिळून टाकायची आणि फोड पण आतमध्ये सोडून द्यायची. नंतर सगळी भांडी याच्यामध्ये टाकायची. तुमच्या पणत्या असतील, वाती असतील, तेलाच्या डब्या असतील, देवाचं ज्याच्यामध्ये तेल ठेवतात ते तेलाचं असेल, सगळी ह्याच्यामध्ये. आणि आता याला उकळी आली, तरी उकळी आल्यानंतर काय निरमा टाकलाय म्हणून उकळून बाहेर येतं असं काय नाही बरं का, त्यातल्या आतच उकळ्या मारतं, बाहेर वगैरे काही येत नाही फेस. तर एक पाच ते दहा मिनटं मी शिजवून आता खाली घेतले. आता हे थंड व्हायला ठेवते. तर हे थंड होते तोपर्यंत माझा स्वयंपाक हे वगैरे मला जेवण हे सगळं करायचं आहे. तर थंड होता होता माझं जेवण स्वयंपाक हे सगळं करेपर्यंत दोन तीन तास निघून गेलेले आहेत. आणि आता वाजलेले आहेत पावणे दहा. तर पावणे दहाला माझ्यावर भांडी, बाकीची भांडी वगैरे धुतली ना त्यामुळं लेट झाला. आणि म्हणलं शेवटी सगळ्यात ही भांडी धुवावी. तर बघू शकता अगदी तेलकट सगळं निघलं आहे, फक्त बोटाने जरी प्रेस केलं तरी तो तेलकट भाग निघून स्वच्छ अगदी चककतंय भांडं. तर जास्त वेळ पाण्यात ठेवल्यामुळं पणत्या काळ्या झालेल्या आहेत, कारण पणत्यांचं कसं असतं, ह्याच्या आहेत पितळ्याच्या आहेत आणि पितळेच्या भांड्यांवरनी पाणी लागलं ना की ती भांडी काळी पडतात, त्यामुळे जास्त पाण्यामध्ये भांडी राहणार नाही याची काळजी घ्यायची. पण काही नाही, थोडंसं घासणी फिरवली की आपोआप ते पाण्याचे डाग असतात ना ते निघून जातात. बघा आता मी थोडं थोडं फक्त निरम्यात साबणात बिलकुलसुद्धा घासणी भिजवायची किंवा भरवायची नाही आहे, फक्त आपल्याला घासणी घ्यायची आहे, जे पाणी आहे त्याच्यामध्येच घासणी बुडवायची आणि भांड्यांवरती चोळायचं आहे. लगेच निघतं, काही सेकंदसुद्धा लागत नाही. बघा किती छान या पणत्या वाती एकदम मस्त अशा निघत आहेत. आणि मोठा व्हिडिओ झाला होता त्यामुळे मी थोडा व्हिडिओ पळवते, पण तरीसुद्धा तुम्हाला दिसत असेल करेक्ट की काय. तर ज्या स्टीलच्या पणत्या असतात ना, वात आपली दिवा, कोणी दिवा म्हणतं, आम्ही आता वात म्हणतो, तुम्ही पणती काय जे असेल ते, तर खूप स्वच्छ निघतं. आणि जे काळे आपल्या पणत्या झाल्या, वात झालेले ती सुद्धा निघलेले. तरी तेलाच्या किटलीचे तर म्हणजे मी अक्षरशः मागच्या वेळी ज्यावेळेस मी म्हटलं ठीक आहे आज कधी पाण्यात नाही उकळवत आपण, ह्याच्यामध्येच घासणीनेच धुया, अक्षरशः मी इतका वेळ घासणी हे तेलाची किटली घासली होती तरीसुद्धा मला हे डाग निघले नव्हते. तेव्हापासून मी त्याच्या नादालाच लागत नाही. मी अशाच प्रकारे नेहमी मी तेलाची भांडी अशीच साफ करते आणि इतकी इझिली निघतात की मग कशाला एवढं घासत आणि ताकद लावत बसायचं आहे. तर आता माझी अगदी काही मिनटामध्ये सगळी भांडी साफ झालेली आहेत. तर बघा धुवून दाखवते तुम्हाला. तर मी कोणत्याही प्रकारचा पुन्हा वरनं साबण किंवा मेहनत घेतलेली नाही, फक्त घासणी फिरवली जेणेकरून आपलं जे घाण चिकट उमगरलं होतं का नाही मळ, तो बाहेर पडावा. तर भांड्यांची चकाकी बघा किती आहे, कॅमेरावरती सुद्धा ते ट्रान्सपरंट ट्रान्सफर होतं आहे अलीकडे. जी भांड्यांची चकाकी आहे ती इतकं चकचकत आहेत भांडी बघा किती मस्त अशी निघलेली आहेत. आणि देवाचा ह्या माझा आहे पेला तेलाचा, तर हा सुद्धा किती स्वच्छ निघला आहे, हा सुद्धा खूप खराब झाला होता. तर मी नेहमी अशा प्रकारेच भांडी धुते. स्मार्ट वर्क खूप महत्त्वाचं, हार्ड वर्क कितीही करा काही उपयोग नाही, स्मार्ट वर्क चांगुलपणा माणसाच्या अंगात लागतो. तर पंती वात दिवे माझे किती स्वच्छ निघलेत, खूप म्हणजे खूप मस्त निघलेत. तर आता हे धुतल्या धुतल्या लगेच सुक्या कपड्याने पुसायचे, नाहीतर पुन्हा त्याच्यावरचे पाण्याचे डाग असतात ते काळे पडतात. तर कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंट करून सांगा. बाय.